हिंदुस्थानचं आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा हिंदूदेव सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अभिवादन करतो आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय शिवसेनेचे आपले मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदेसाहेब ज्यांनी खऱ्या अर्थाने खेड मतदारसंघाचा खेड तालुक्याचा कोकणाचा विकास घडवून आणला ते शिवसेनेचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री समाननीय रामदासभाई कदम रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री समाननीय उदयजी सामंत साहेब महाराष्ट्र राज्याचे रोजगार आणि फलोत्पादन मंत्री समाननीय भरतशेठ गोगावले माझे आमदार चिपळूण मतदारसंघाचे समरणीय सदानंदी चव्हाण माझे आमदार दापोली विधानसभेचे समन्नय संजयजी कदम माझी पत्नी श्रेया ह्या विभागाचे आपले विभागप्रमुख शशीभाऊ असतील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी युवासेना महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व बंधू भगिणी अतिशय थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करणार आहे आणि अधिक वेळ न घेता सर्वप्रथम संजयजी कदम बहिणी सांगली तर अतिशय योग्य आहे सामान्य रामदासभाईंनी दोन हजार साली ह्या वास्तूचा खऱ्या अर्थाने पाया रचला खेडवासियांसाठी हे नाट्यगृह सामान्य रामदासभाईंनी खुलं केलं आणि जवळपास चार ते पाच वर्ष ह्या नाट्यगृहामध्ये महाराष्ट्रामधील अनेक कलाकार आपल्या कोकणामधील अनेक कलाकार आपली कला सादर करून गेले मध्यांतरीच्या काळामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी झाल्या त्या पडसाद खेडला उमटले आणि मधली पंधरा वर्ष मला तर दोन हजार नऊ सालाच्या नंतर पंधरा वर्ष खेड नगर परिषदेची सत्ता ही शिवसेनेकडनं निघून गेली आणि शिवसेनेकडनं सत्ता निघून गेल्याच्या नंतर ह्या नाट्यगृहाची जी वाताहात झाली त्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नव्हतं त्यानंतर आपण सर्वांच्या आशीर्वादाने ह्या दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून दोन हजार एकोणीसला निवडून आलो माननीय एकनाथ शिंदेसाहेब दोन हजार बावीस साली महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले नगरविकास खातं साहेबांकडे त्यावेळेसुद्धा आजही आहे आणि मला चांगला अभिमान वाटतो की जवळपास पंधरा वर्ष बंद असलं नाट्यगृह खुलं करण्यासाठी हे जे अत्याधी अत्याधुनिक आपण पद्धतीने आपण नाट्यगृह उभं केलं आहे याकरता जवळपास तेरा कोटी निधी संबंध शिंदे साहेबांनी मंजूर करून दिला आणि हे नाट्यगृह आज आपण इथे हे नवं स्वरूप घेताना पाहतोय जे कोणीही कल्पना केली नव्हती कोणीही कल्पना केली नव्हती की आपल्या खेडसारख्या तालुक्याच्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये मुंबईपेक्षाही अद्यावध नाट्यगृह उभं राहील अशी ही कोणीही कल्पना केली नव्हती ही कल्पनेला एक चांगलं स्वरूप देण्याचं काम माननीय शिंदे शिंदेसाहेबांनी केलं आपण आज आज ह्या उद्घाटनाचे साक्षीदार होत असताना मी अधिक वेळ जास्त घेणार नाही पण आहेत काही राजकीय घडामोडी राज्यामध्ये घडतायत शिंदेसाहेब काही आरोप माझ्यावरती देखील काही लोकांनी करायचा प्रयत्न केलेला आहे त्याला पत्रकार परिषद पर जी उत्तर द्यायचे मी आम्ही ती उत्तर आम्ही दिलेली आहेत आणि मला वाटतं आपण जो माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे अगदी एकोणचाळीस वर्षाच्या तरुणावरती जी काही खाती आपण माझ्याकडे गृहराज्यमंत्री असेल महसूल राज्यमंत्री असेल अन्न जी तीन खाती आहेत पाच महत्वाचा खात्र कारभार राज्यमंत्री म्हणून आपण माझ्या खांद्यावरती जो दिलेला आहे रामदास भाईंची आम्ही लहानपणापासून आमच्या घरामध्ये पाहिलेली आहे रामनाथ भाईंच्या बत्तीस वर्षाच्या राजकीय म्हणजे आमदारकीच्या राजकीयच्या कार्यकिर्दीमध्ये राज्यमंत्री पद असतील विरोधी पक्षनेते पण म्हणून असेल किंवा कॅबिनेट मंत्री म्हणून असेल रामदास भाईंच्या कारकिर्दीवरती कोणी भ्रष्टाचाराचा एक आरोप देखील लावू शकला नाही असं स्वच्छ काम समोर रामदास भाईंनी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये केलंय आज रामदास भाईंचा मी मुलगा आहे आणि मी देखील पुन्हा एकदा ठणकावून सांगतोय की माझ्या देखील कार्यकिर्दीमध्ये योगेश कदमवरती का डाग लागलाचं एकही काम करणार नाही कधी माझ्याकडून हातून झालेलं नाही ना या थंकावून सांगतो असे आरोप करण्यावर आम्ही कधी भीक घातलेली आणि घालणार देखील नाही अशा आरोपांना आम्ही कधी भीक घालत नाही मला विश्वास आहे माझ्या कामावरती मला विश्वास आहे आणि माझा मला विश्वास आहे माझ्या नेत्यांचा माझ्यावरती विश्वास आहे माझ्याकडनं काम झालेलं नाही आणि भविष्यात कधी होणार देखील नाही हे माझा ठामपणे माझा विश्वास आहे <प्राण> माझी जनता मला ओळखते माझा मतदारसंघ मला ओळखतो कशा आमदार म्हणून एकोणीस दोन हजार एकोणीस पासून चोवीस पर्यंत माझी कार्यकर्ते माझ्या जनतेने जवळना पाहिलेली आहे कोणी माझ्यावरती बोट ठेवू शकत नाही असं काम माझ्याकडून झालं आणि मंत्री म्हणून देखील राज्यमंत्री म्हणून देखील आज आपण उपमुख्यमंत्री आहात सामान्य रामदासबाईंचं नाव कुठे का खाली होईल असं काम माझ्यातून कधी घडणार नाही कधीच घडणार नाही ती शिकवण आम्हाला अजिबात नाही ती संस्कार आम्हाला अजिबात नाही म्हणून या आरोपांमध्ये मी भीक घालत नाही आमचं काम हे अतिशय वेगानं चालू आहे माननीय एकनाथ साहेब आपण मुख्य नेते म्हणून शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून आपण आम्हाला जी ताकद देत आहे आज पक्षाची आम, आम, ताकद आमच्या पाठीशी उभे आहे संमं रामदासबाईंची ताकद आमच्या पाठीशी उभे असताना आम्हाला कोणाला घाबरायची गरज नाही म्हणून आमचं काम अतिशय स्वच्छ पद्धतीने काम हा या राज्यामध्ये आपलं काम चालू आहे आणि त्याचाच भाग म्हणून मागील अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मान्य एकनाथ साहेब मुख्यमंत्री असताना हे फक्त एकमेव नाट्यगृह नाही आपल्या खेडच्या शहराच्या पाण्याचा प्रश्न देखील समान्य साहेबांनी मार्गी लावला अठ्ठेचाळीस कोटीचा निधी आपल्या खेडच्या नळी पाणी योजना साहेबांनी मंजूर करून दिलेलं काम सध्या चालू आहे अशी अनेक कामं आहेत खेडच्या भरण्या नाकापासून दापोलीच्या शहराच्या हद्दीपर्यंत जवळपास दोनशे दहा कोटीचा निधी सामान्य एकनाथ साहेबांनी आपल्या हॅमच्या योजनेअंतर्गत मंजूर करून दिला आहे ते देखील काम सध्या चालू आहे कोट्यावधीचा निधी मागच्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे ही नवीन टर्म दोन हजार चोवीस टर्म सुरू व्हायच्या अगोदर मागच्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये माननीय एकनाथ साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास अडीच ते तीन हजार कोटीची कामं चालू आहेत कामं पूर्ण झालेली आहेत आपण मुख्यमंत्री असताना दापोली मतदारसंघाच्या विकासामध्ये आपला आपल्या शिवाचा वाटवता हे आम्ही कधीच विसरणार नाही आणि फक्त दापोली मतदारसंघात नाही तर कोकणाचा काय पलट करण्याची ताकद आपण दाखवली आज उपमुख्यमंत्री असताना देखील आपलं कोकणाकडे लक्ष आहे पुन्हा एकदा आपल्या मनापासून आज इथे आभार मानतो अधिक वेळ घेणार नाही परंतु एक, पर एक सन्मान्य पालकमंत्री मोदयांना माझी विनंती असणार आहे विनंती वजा एक म्हणजे सगळ्यांच्या शिवसैनिकांच्या वतीनं आमची विनंती असणार आहे एक फक्त आपली एकच सही बाकी आहे आणि आमच्या या नाट्यगृहाला सोलार पॅनलसाठी ऐंशी लाख रुपयाचं निधीची आपली एक सही बाकी आहे सही तर आपण कराल डिजिटल सिग्नेचर करालच परंतु आत्ताच आपण इथे घोषणा करावी की ऐंशी लाखाच्या सोलार पॅनलसाठी मी आता इथे प्रवाह काढतो अशी आपण घोषणा करावी अशी एक सहकारी म्हणून आमची अपेक्षा आहे आणि आपण ती पूर्ण कराल असा माझा विश्वास आहे म्हणून आपण आपल्या मनोगतामध्ये ते बोलालच हा माझा विश्वास आहे परंतु ऐंशी लाखा पुढं मी काय थांबणार नाही आहे फक्त ह्या सोलार पॅनलकडता तो निधी आहे आणि त्या त्या व्यतिरिक्त देखील आज पालकमंत्री म्हणून आज आपल्या जिल्ह्याचा विकास करत असताना नक्कीच खेड शहराच्या विकासाकडे देखील आपण जातीने लक्ष घातलेलं आहे आणि त्यासाठी देखील मी आपले मनापासून आभार मानतो आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचे पुन्हा एकदा आभार मानतो आज रामदास भाईंचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आज नाट्यगृहाचं जे उद्घाटन आहे ते सार्थ झालं असं मी स्वतःला स्वतः सम। समजतो सम। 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 प्रत्येक शिवसैनिक ते समजतो म्हणजे मुंबईमध्ये एक वाढदिवस साजरा होतो आहे स्वतःला हार तुरे घालून घेत आहेत परंतु दुसरा एक वाढदिवस ग्रामीण भागामध्ये साजरा होतोय जनतेच्या सेवेकरता कलाकारांना वाव घेण्याकरता नाट्यगृहाचं उद्घाटन आहे हे दोन वाढदिवस आज महाराष्ट्रामध्ये आम्हाला पाहायला मिळत आहेत आणि फरक नक्की इथे समजतो म्हणून पुन्हा एकदा सामान्य रामदास भाईंना देखील वाढदिवसाचे मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि शिंदेसाहेबांनी आज आपल्या वेळ दिल्याबद्दल साहेबांच्या असं उद्घाटन झाले आणि आज हे नाट्यगृह कोकणामध्ये तमाम कलाकारांसाठी खुलं आहे रसिक प्रेक्षकांसाठी खुलं आहे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदन करून तेच थांबतो जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र